हॅलो, मी आज तुम्हाला सिंह आणि राक्षस याची गोष्ट सांगणार आहे. एक जंगल होतं, त्याच्यात सगळे प्राणी मिळून आनंदाने राहत असतात. पण तिथेच खूप सारे कोल्ह्यांचा आतंक एक दिवस खूप वाढलेला असतो. म्हणून ते सगळे काय करतात, पंडित जो असतात तर तो एक माकड भविष्य बघून सांगतो. म्हणतो, हे बघ, मला माहीत आहे तो पंडित कधी पण वाघ विचारतो, मग तो काय कोल्ह्याला मारून टाकेल का? मग माकड म्हणतो, नाही, बलकी कोल्ह्याचं मरण त्या पंडिताच्या हातनंच होईल. तर मग सगळे त्या दिवसाचे वाट बघू लागले. आणि मग एक दिवस पश्चिम दिशेकडनं एक पंडित आपल्या बायकोबरोबर येत होता. त्याची बायको म्हणते, दागिने चोरून खूप मोठं चूक केलं आहे, म्हणजे गुन्हा केला आहे, तुम्हाला माहिती आहे ना? तर म्हणतो, हो, नाही याचे प्रॉब्लेम पण मी या जंगलातच राहून करणार आहे. तर मग ते दोघं बोलत जात असतात. एवढ्या कोल्ह्याचे सैनिक त्याला अडवतात, विचारतात, थांबा, तुम्ही कोण आहात आणि कुठे जात आहेत, असे विचारण्यासाठी अडवतात. तर ते म्हणतात, आम्ही देवाचे काम करणारे आणि ज्याला काहीतरी काम आहे. तर ते म्हणते, जर देवाचं करायचं असेल तर तुम्हाला जिवंत राहावं लागेल, म्हणून तुम्हाला आमचं कोल्हा राजा याची सेवा करावी लागेल. तर बरोबर सगळे लांडगे त्याला कोल्हेकडे घेऊन जातात आणि म्हणतात, महाराज, हे दोन माणसं आपल्या जंगलात घुसले आहेत आणि म्हणतात की देवाचे कार्य करायला ते आले, म्हणजे आपले पाप. तर मग कोल्हा राजा विचारतो, अच्छा, तर तू सांग पंडित, असं कोणचं पाप केलं? पंडित सांगतो, मी माझे दागिने चोरले होते देवघरातून. तर मग कोल्हा राजा म्हणतो, अच्छा, तर तो एक चोरच आहे. हे बघ पंडित, तुला जिवंत राहावं लागेल आणि मी तुला एकच अट तुला जिवंत राहू देऊ शकतो. तू रोज माझ्यासाठी एक प्राण्याला इथे घेऊन येशील, नाहीतर मी तुम्हा दोघांना खाऊन टाकेल.
पंडित म्हणतो, नको नको महाराज, म्हणजे लांडगे महाराज, नको नको, आम्हाला नको मग खाऊ, आम्ही दोघं आत्ता तुमच्यासाठी भोजन घेऊन येतो, म्हणजे जेवण घेऊन येतो. तर मग कोल्हा राजा म्हणतो, थांब पंडित, खाना आणण्यासाठी तू एकटाच खास जाशील, त्यापर्यंत तुझी बायको इथे आमच्याबरोबर राहील. पंडित म्हणतात, ठीक आहे, पण कृपा करून तुम्ही माझ्या पत्नीला खाऊ नका महाराज. मग पंडित जेवण आणायला शोधायला निघतो. मग तेवढा त्याला तिथे एक मेलेलं हरिण दिसतं, त्याला कावळा खात असतो. त्या हरणाला घेऊन जसं आपल्या बायकोकडे जातो तर बघतो की कोल्हा राजा त्याची पत्नीला मारून खात असतो. हे बघून पंडित खूप रडायला लागतो आणि म्हणतो, अरे लांडग्या, तू हे काय केलंस? मी तुला जिवंत नाही सोडणार, मी तुला मारून टाकेन. तर मग तो हसत धमकी देत म्हणतो, धमकी देणारा मी तर कधी सोडतो आणि आता मी तुझ्या बायकोला मारून खाल्लेलं आहे, त्याच्यामुळे माझं पोट भरलेलं आहे, आता मी तुला नाही खाणार. एखादे याला सिंहाबरोबर जेलमध्ये बंद करा. तर पंडितला पण तिथेच बंद करतो जिथे सिंहाला कैद केलेलं असतं. पंडित विचारतात, सिंह महाराज, तुम्हाला पण या लांडग्यांनी कैद करून ठेवलं आहे का? सिंह महाराज म्हणाले, हो, मला इथे कैद करून त्याच्या माझं राज्य पुरं घेतलं आहे. तर मग पंडित म्हणतो की माहीत नाही याला शिक्षा कधी मिळेल. तर मग सिंहराजा म्हणतात की मी तर ऐकलंय, पश्चिम दिशातून जेव्हा एक पंडित येईल तेव्हा तो या कोल्ह्याला मारून मला मुक्ती देईल. पंडितजी म्हणतात, अरे मी तोच पंडित आहे, आपल्या पापाचे चित्त करण्यासाठी इथे आलोय. तर सिंहराजा म्हणतात, काय तो एक तूच पंडित आहे? तर मग सिंहराजा म्हणतात, पंडितजी, खूप सारे प्राणी काही दिवसांनी तुमचे खूप दिवसापासून वाट बघताय, कृपया या लहान या कोल्हेला मारून मला मुक्ती द्यावी. पंडितजी म्हणतात, कदाचित माझं लिहिलेलंच असेल त्या भविष्यामध्ये, कोल्ह्याच्या मृत्यू माझ्या हातून लिहिलंच असेल, परंतु मलाच नाही माहिती की या कोल्ह्याला मारायचं कसं. तेव्हा सिंह महाराज म्हणतात, हे जाणून घेण्यासाठी मला राजगुरू गरुडांना इथे बोलवायला लागेल. ते म्हणतात, गुरुदेव, कृपया तुम्ही प्रकट होऊन या समस्येचा उपाय शोधून काढा, प्रकट व्हा तुम्ही. तेव्हा राजगुरू प्रकट होतात आणि म्हणतात, बोल सिंह महाराज, तुम्ही मला इथे का बोलवलं? तर मग म्हणतात की भविष्याच्या अनुसार हा पंडित त्या कोल्ह्याला मारून शिक्षा देऊन आम्हाला मुक्ती देऊ शकतो, पण या पंडितला त्याला कसा मारावं हे पंडितला माहीत नाही. कृपया तुम्हीच काहीतरी मार्ग दाखवा. तेव्हा राजगुरू गरुड म्हणतात की कोल्ह्याला मारणं अशक्य आहे शेरसिंग. पण राजा राजा सिंह म्हणतात, अरे पण त्या पंडितांच्या हातूनच तर तो कोल्हा मारणार आहे, मग तुम्ही असं का बोलवता? तेव्हा राज गरुड म्हणतात की याच्यासाठी की आता त्याच्या शरीरात नाही आहे. पंडितजी म्हणतात, म्हणजे काय? तर मग राज गरुड म्हणतात की राक्षसाच्या ताब्यात आहे तर जीव, म्हणून आधी कोल्ह्याला मारायचं असेल तर आधी राक्षसला मारावं लागेल. सिंहराजा विचारतात, आणि राक्षसला मारायचा उपाय? तेव्हा ते म्हणतात, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ते म्हणतात, या व्रतामध्ये गंगाधर आहे, जर तू हे गंगाधर त्या राक्षसाला टाकण्यामध्ये सफल झाला तर राक्षस त्याच क्षणी मरेल आणि देवाच्या घरी निघून जाईल. पंडितजी म्हणतात, मला माझ्या बायकोच्या मृत्यूचा बदला घ्यायचा आहे, लांडग्याला मारण्यासाठी मी कोणते राक्षस भेटण्यासाठी तयार आहे गुरुदेव. तर गरुड म्हणतात, मला तुझ्याकडनं हीच अपेक्षा होतं. तर मग ते म्हणतात, इकडून एक भविष्य ऐकायचे आहे का? पंडितजी म्हणतात, हो सांगा ना गुरुदेव. तर मग राज गरुड म्हणतात, बाकीचं याचा जो गणाजन आहे, जर तू तुझ्या बायकोच्या वस्त्रांना टाकलं तर तुझी बायको पण जिवंत होईल. हे सगळं ऐकून पंडित खूप आनंदित होतो. मग पंडितजी म्हणतात, तुम्ही बाजारात एक कृपा करा ना, आम्हाला इथून बाहेर निघायचा रस्ताही दाखवा. तेव्हा गदूल म्हणतात, गदूल, की जेव्हा तू या गंगाधरचे दोन थेंब आपल्या शरीरात शिंपडशील तेव्हा तू त्या जादुई राक्षसच्या गुहेमध्ये पोहोचशील. एवढे बोलून राज गरुड अदृश्य होऊन जातात आणि गायब होऊन जातात. मग पंडितजी म्हणतात, मला सिंह मी त्या शेताला लवकर मारून तुम्हाला वाचवण्यासाठी मी येईन.
हर हर महादेव. तर ते म्हणतात हर हर महादेव. तर मग पंडितजी दोन थेंब आपल्या शरीरात शिंपडतात. जसे ते शिंपडतात तसे ते तिथून गायब होऊन राक्षसाचे गोळे प्रकट होतात. पंडितला बघून तो राक्षस खूप जोरजोरात हसायला लागतो आणि म्हणतो, तर पंडित तू इथे आलास, इकडे तू माझा काय आहेस? राक्षस म्हणतो, पण मला माहिती आहे काय आहेस तू नाही मी आहे, आज मी तुला मारून टाकेन. म्हणून राक्षस जसा मारायला पंडितला मारण्यासाठी राक्षस पुढे जातो तेव्हा तो गंगाधर राक्षसाच्या तोंडाला असं मारतो. तो म्हणतो, अरे तुझं या गंगाधरने तर मी मारतोय, अरे मला वाचवा, मला वाचवा. पंडित म्हणतो, तुझा अंत इथेच होणार आहे, आता तुला कोणीही वाचवू शकत नाही. तेव्हा अचानक ओरडाओरडी करता करता तो राक्षस हसायला लागतो. तर मग मग पंडितला मग तो राक्षस म्हणतो, हे बघ, हे माझी मायावी गुफा आहे, तू इथे जो पण काही बघशील ते सगळं धोका आहे, धोका. आता तर मी इथे नाहीच आहे, तू ज्याला बघतोय ते माझं प्रतिबिंब आहे. पुन्हा ते एकदा गंगाधर त्या राक्षसाचं तोंडाला चिपडतात. मग तो परत ओरडायला लागतो, अरे तुझं यांनी तर मी म्हणतोय. तर तो परत हसायला लागतो आणि म्हणतो, ही तू मला नाही मारू शकत पंडित, पण आता बघ मी तुला कसं काय मारतो ते. मग तो आपल्या सर्व जादू शक्तीने खूप सारे शैतान प्रकट करतो आणि पंडित मग फसून जातो मायावी गुफेमध्ये. तर मग थोडं राज गरुड प्रकट होतात आणि म्हणतात, पंडित हा मायावी राक्षस आहे, म्हणून याला मारण्यासाठी तुला हे गंगाधर आधी आपल्या शरीरात टाकायला लागेल. जेव्हा हे गंगाधर तुझ्या शरीरात पडेल तेव्हा सगळे राक्षसांचे प्रतिबिंब दिसेसे न दिसे होऊन जाईल, तुला फक्त तो राक्षसच दिसेल. मग तू याला कायमचा मारू शकतो. एवढं बोलून राजगरुड अदृश्य होऊन जातात आणि ते तेव्हा दोन थेंब असे असे करून चिरपडतात तेव्हा राक्षसचे सारे प्रतिबिंब गायब होऊ लागतात आणि एकटाच राक्षस उभा असतो. तो म्हणतो, मला नको मारू पंडित, मी तुला मारमार करेन, म्हटलं तर मी तुझ्या बायकोला जिवंत करेन, पण पंडित तू मला मारू नको, मारू नको. तो म्हणतो ओम नमः शिवाय करून भोले बाबाचं नाव घेऊन तो गंगाधर जसं राक्षस अंगाला पडतो तसा तो जळायला लागतो आणि राख होऊन तो उडून जातो. मग राक्षस जसा मेलतो तसा कोल्हा राजा पण मरून जातो, कारण कोल्हा राजाचा जीव शैतानाच्यात असतो. मग कोल्हा राजाचे मुक्ती मिळून सगळ्या जंगलातील सारे प्राणी खुश होतात आणि मग सिंह महाराजांना त्या पिंजऱ्यातनं मुक्त करतात आणि राजा सिंह म्हणतात, धन्यवाद माझ्या मित्रांनो, तुम्ही वाचवलं. तर तेवढ्यात पंडित येतात आणि म्हणतात, नाही, आम्हाला महादेव याने शंकराने वाचवले. तेव्हा राज गरुड प्रगट होतात आणि म्हणतात, हर हर महादेव करून सगळे हर हर महादेव म्हणतात आणि म्हणतात, आपल्या बायकोच्या वस्त्रात टाका आणि तिला जिवंत करा. ते जसं गंगाधर करतात तशी त्यांची बायको जिवंत होते आणि मग ते दोघं तिथून निघून जातात. मग या गोष्टीतून काय शिकायला मिळालं की असं वाईटपणा करायला नाही पाहिजे, नेहमी चांगलं वाईट वागायला पाहिजे. अशी होती सिंह महाराज आणि राक्षस याची गोष्ट.